वडिलांचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबियांकडून समाजाचे प्रबोधन होण्यासाठी शून्य सर्पदंश जनजागृती अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सोमवार दिनांक 26 मे रोजी वावी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे चांगदेव भागाजी घेगडमल, वय 65, हे आपल्या शेतात जनावरांसाठी चारा कापत असताना दोन वेळा विषारी सापाने त्यांच्या हाताला दंश केला. ही गोष्ट त्यांना लक्षात येताच त्यांनी ताबडतोब मुलांना सांगितलं. मुलांनी त्यांना तातडीने दवाखान्यात नेले. तिथून उपजिल्हा रुग्णालय सिन्नर येथून जिल्हा रुग्णालय नाशिक येथे घेऊन जात असताना रस्त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. घेगडमल कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असताना आपल्या घरातील व्यक्तीचा ज्या कारणाने निधन झाले, जी दुःखद घटना घडली, त्याच कारणाने म्हणजे सर्पदंशाने मृत्यू झाल्याने दुसऱ्या कोणत्याही कुटुंबातील व्यक्तीचा सर्पदंशाने मृत्यू होऊ नये या भावनेतून आदर्श पाऊल टाकले. जनजागृतीसाठी घेगडमल परिवाराने स्वतःपासून सुरुवात करत ARES foundation यांच्याशी संपर्क साधत दशक्रिया विधीच्या दिवशी शून्य सर्पदंश जनजागृती अभियान कार्यक्रमाचे आयोजन केले. नाशिक पश्चिम वन विभागाचे उपवनसंरक्षक श्री सिद्धेश सावर्डेकर, सहाय्यक वनसंरक्षक श्री प्रशांत खैरनार, वनपरिक्षेत्र अधिकारी SH Parrekar, SM Bodke, वनपरिमंडळ अधिकारी सिन्नर निकम, वनरक्षक सिन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली ARES foundation यांच्या संस्थेचे संचालक सुशांत रणशूर, सर्पाभ्यासक ओझर यांनी प्रमुख मार्गदर्शक म्हणून आपल्याकडे आढळणारे प्रमुख चार विषारी साप, त्यांचे विषाचे प्रकार, सर्पदंश टाळण्यासाठी उपाययोजना, सर्पदंश झाल्यानंतर करायचे प्रथमोपचार यावर कृतिशील माहिती देत उपस्थित नागरिकांचे प्रबोधन केले. यावेळी रणशूर यांच्यासोबत आलेले संस्थेचे सर्परक्षक संदीप कराटे यांनीही उपस्थितांना प्रथमोपचाराचे प्रात्यक्षिक करून दाखवत मदत केली. प्रसंगी उपस्थित जनसमुदाय यांना साप व बिबट्या प्राण्याविषयी माहिती असलेले पत्रक देखील वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते गणेश वेलदळी, सकाळ प्रतिनिधी अजित देसाई व पंचक्रोशीतील घेगडमल परिवाराच्या नातेवाईकांनी परिश्रम घेतले.
तरी तुम्ही धरतो, चांगला आवळून घेतो. तर त्याला बिनविषारी साप चावलेला असेल तरी चांगला आवळून बांधतो. आवळून बांधले की त्याच्या नस बंद होत असतात, त्या आपल्याला बंद नाही, त्या बंद करायच्या असतात. म्हणजे रक्तप्रवाह आपल्याला चालू ठेवायचा आहे. त्याच्यासोबत विष जर असेल तर विष देखील शरीरामध्ये जातं, पण त्याची पद्धत जाण्यापूर्वी स्लो करतो आपण. म्हणजे तुमच्या घरापासून सरकारी दवाखाना किती लांब आहे यामधून तुम्हाला वाचण्यासाठी 100% उपयोग होऊ शकतो. तर अशा पद्धतीने हाताला जर साप चावला, इथे बोटाला किंवा मनगटापासून खाली, इथे दोन हाडं असतात, इथे एक हाड आहे. इथे जर बांधलं तर या दोन हाडांच्या गॅपमध्ये व्यवस्थित बांधलं जात नाही. त्यामुळे बांधताना आपल्याला इथे खांद्याच्या पासून खाली इथे दंडाभोवती एक गाठ मारायची. सुतळी असेल तर सुतळी करपसून बांधायची नाही. एक पेन, एक काडी किंवा एक बोट जाईल एवढी जागा त्या पहिल्या गाठीमध्ये ठेवायची आणि मग ते
लावायला पाहिजे गरम होतं.
तर इथे समजा सर्पदंश झाला इथे हाताला, हे बांधत असताना बघा, असं क्रेप बँडेज असतं, हे क्रेप बँडेज बांधायचं. थांबा, त्याला पेन किंवा काडी. हे बांधत असताना त्याच्यात पेन किंवा काडी अशी ठेवायची, मग ती आवळ करायची. अशी डायरेक्ट आवळ केली तर ती किती आवळायची हे आपल्याला माहित नसतं, त्यामुळे नस बंद होऊ शकते. ती नस बंद करायची नाही. तू धर इकडून, मी धरतो इकडून, असं ओढून काढायचं नाही. असं बांधल्यानंतर हा पेन किंवा काडी काढून घ्यायची, म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढं प्रेशर आपण देतो आणि कुठेही गॅप न ठेवता ह्या थोडंसं थोडंसं प्रेशर देऊ त्याची गुंडाळत न्यायची. थोडा खाली दिसतंय प्रत्येकाला? हा, अशा पद्धतीने हा जरी क्रेप बँडेज नसेल तर आपली ओढणी असते, तुमच्या डोक्याला बांधायला काय म्हणतात त्याला, तो स्कार्फ असतो, काय म्हणतात त्याला, तुमचा स्टोल असतो. या सगळ्या गोष्टी तुम्ही बांधू शकता. नाहीच काही मिळालं, आपल्या साडीचा पदर फाडून सुद्धा तुम्ही हे बांधू शकता. तर अशा पद्धतीने हे बांधायचे. त्याच्यामध्ये क्रेप बँडेजला लावायला दोन पिना पण असतात, त्या पिनांनी ते बँडेज अडकवू शकतं, म्हणजे धरून बसण्याची गरज नाही. ज्या शेतामध्ये साप चावला त्या शेतातून घरी पायी किंवा पळत जायचं नाही. आपल्याजवळ मोबाईल असतो, शेजारच्याचा नंबर असतो. आपले जुने लोक होते ते सांगायचे, साप.